AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
सबला उत्कर्ष फाउंडेशन पडेगाव छत्रपती संभाजीनगर जिल्हा युनिटच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, राष्ट्रसंत गाडगेबाबा स्मृतिदिन तसेच स्त्रीमुक्ती दिनानिमित्त एकदिवसीय प्रबोधन शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर रांजणगाव येथील लुंबिनी बुद्धविहार, रांजणगाव शेनपुंजी, छत्रपती संभाजीनगर येथे उत्साहात पार पडले. या प्रबोधन शिबिरात आंबेडकरी चळवळीचे गाढे अभ्यासक संदीप तेंडुलकर आणि प्रगल्भ अभ्यासक PU Bansode गुरुजी यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. त्यांनी सामाजिक समता, स्त्रीमुक्ती, शिक्षणाचे महत्त्व व आत्मनिर्भरतेचे मूल्य यावर सखोल विचार मांडले. कार्यक्रमाच्या आयोजक व सबला उत्कर्ष फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ राजश्री राहुल चौधरी यांनी महिलांना संबोधित करताना सांगितले की लवकरच महिलांसाठी 3 दिवसांचा स्वयंरोजगार विषयक विशेष मार्गदर्शन कार्यक्रम सरकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आयोजित केला जाईल. या उपक्रमाअंतर्गत 40 महिलांना स्वयंरोजगारासाठी आवश्यक साहित्य व कर्ज सुविधेसाठी मदत करण्यात येणार असून उद्यम आधार नोंदणी करून दिली जाईल. तसेच 3 दिवसांच्या प्रशिक्षणानंतर सर्व सहभागी महिलांना शासनमान्य स्वयंरोजगार प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यामुळे महिलांना स्वतःच्या बळावर रोजगार उभारता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.